नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बाहेर मस्त असा पाऊस पडतोय आणि ना पाऊस पडलेला का असं काही ना काही खायचं मन करतंच. तर त्यासाठी ना आज आपण मस्त असे कोबीचे भजी बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी सगळ्यात पहिलं ना अर्धा कोबी बारीक कट करून घेतला आहे. त्यानंतर ना बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. हिरवी मिरची तुम्ही ना कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचा आहे. 1 चमचा क्रश केलेला ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा घालून झाल्यानंतर लगेचच ना एक अर्धा चमचा होतील इतके ना जिरे घालून घ्यायचे. जिरे घातल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर घालायचा आहे. हळदी पावडर घातल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. तिखट तुम्ही ना बघूनच घाला, कारण हिरव्या मिरच्या पण घातल्यात. त्यानंतर ना लसूण आणि मीठ घालून वाटलेलं ना ही पेस्ट घालून घ्यायची आहे लसणाची. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं घालून झाल्यानंतर आता आपल्याला ना ह्याच्यामध्ये हे पळीभर बेसन घालून घेतलेलं आहे. बेसन ना जसं जसं लागल तसं घालून घ्यायचं आहे. बेसनाचं काय एकच माप नाही आहे, कारण की ना जसं याला ना लागल तसं आपण घालत जाणार आहोत. तर बघू शकता थोडं थोडं करून मी बेसन घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं ना मी पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण जास्त घालायचं नाही आहे, नाहीतर ना लगेचच पातळ होतं बघा. तर कमी थोडं थोडं पाणी घालून ह्याला थोडंसं ना घटसरच असं मळून घेतलेलं आहे, कालवून घेतलेलं आहे. तर त्यानंतर बघा कढई ठेवली आहे गॅसवर गरम करायला. कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये तळण्या इतकं ना तेल घालायचं आहे. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. आता इथं मला थोडंसं ना मीठ कमी वाटत होतं, त्याच्यामुळं ना आणखीन जरा मीठ घालून घेतलं आहे. आता मीठ घालून झाल्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये ना 1-2 चमचे ना गरम तेल घालायचं आहे. तेल घातल्यानं ना आपलं भजी ना कुरकुरीत बी होतात आणि आतून बी ना क्रिस्पी होतात, असं घट्ट घट्ट होत नाहीत त्याच्यामुळं. आता तेल तर चांगलं गरम झालं आहे, तर आपण आता इथं भजी सोडून घेणार आहोत. तर असं ना बारीक बारीक असे ना मीडियम साईजचे भजी सोडून घ्यायचं आहे. जास्त बारीकही नाही, जास्त मोठेही नाही, असे ना भजी मीडियम साईजचे सोडून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता मस्त असं ना आपले भज्याला कलर आलेला आहे. तर मीडियम गॅसवरच आता याला ना तळून घ्यायचं आहे. लई मोठाही गॅस करायचं नाही, नाहीतर काय होतं वरून भजी करपतात आणि मधून कच्चे राहतात त्याच्यामुळं. तर का ना मीडियम गॅसवर छान असं ना भजी तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता कलर किती छान आलेला आहे भज्याला आणि एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे आपले कोबीचे भजी तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझ्या अशा साध्या सिंपल रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता मस्त एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे कोबीचे भजी तयार झालेले आहेत. तुम्ही याला ना केचपसोबत किंवा आपली टमाट्याची हे चटणी असते ना त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी लागतात. चला मग भेटूया आणखीन एका अशाच रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.